सध्या एक विधानसभेचा वारा वाहत आहे आणि त्याच विधानसभेच्या वारा वाहत असताना अर्थमंत्री महायुतीचे अजितदादा पवार यांच्या विरोधात काय वातावरण आहे आणि बारामतीकरांचा कसा कोल आहे हे देखील अजितदादांनी मुलाखत घेऊन सांगितलं. आणि त्याचबरोबर शरद पवार आणि त्यांच्या काकू किंवा त्यांचं कुटुंब अजितदादा पवार यांना पाडण्यासाठी काय काय कार्यस्थान रचतंय हे देखील अजितदादा पवार यांनी आपल्या बोलण्यातून व्यक्त केलं आहे आणि बारामतीकर पुन्हा मलाच निवडून देतील अशी आशा बाळगतो असंही अजितदादा म्हणाले.
किती जातं?
काय निवडणुकीमध्ये उभं राहत असताना यश अपयश त्या ठिकाणी असतंच, हे सगळीकडे सत्य आहे. त्यावेळेस आता पार्थला उभं करण्याचा निर्णय झाला, तिकीट डिक्लेअर झालं, इथंच आम्ही सुनत्र होतो, आम्ही दोघंही तिकडं साहेबांच्याकडे जायचं ठरवलं, साहेब मोदी बागेत होते आणि नको यावेळेस तयारी ज्या पद्धतीनं आधी करायला लागते, जी आम्ही आधी असताना मी रोहितला सांगितलेलं होतं तो कर्जत जामखेडला जाऊन तयारी कर, त्यांनी काही वर्ष तिथं तयारी केली आणि मग त्यांनी काम तिथं उभा राहिला. ती प्लॅनिंग होतं आमचं. तसं मावळामध्ये प्लॅनिंग झालेलं नव्हतं. फक्त पिंपरी चिंचवड पुरता माझा संबंध आलेला होता, का तर मी तिथं 25 वर्ष तिथल्या कॉर्पोरेशनचं सगळा कारभार बघितला होता. खाली 3 जागा होत्या विधानसभेच्या रायगडमध्ये, तिथं जास्त कॉन्टॅक्ट नव्हता. कर्जतचा आमदार तेवढा आपला होता त्यावेळेस सुरेश लाड, आणि म्हणून ते सगळं बघितल्यानंतर मला असं वाटलं की आता उभं करण्यात अर्थ नाही. पण साहेब म्हणले नाही, आता डिक्लेअर केलं आता माघार नाही, एकदा आपण डिक्लेअर केल्यानंतर माघार घेत नसतो. आणि त्यावेळेस मला अंदाज आला होता की, आणि शिवाय मोदींची लाट पण होती, कारण त्याही वेळेस आमचं सुप्रियाचं पण मताधिक्य त्या मानाने कमी झालेलं होतं बरंचसं, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. पण त्या पैशा आलं दुर्दैवाने.
पण आता त्याच्याबद्दल थोडंसं विचार केल्यानंतर वाईट वाटतं, म्हणजे ज्या पद्धतीने
झालं, फार विचार करून चालत नाही ताई. हे आता हे मग तर तुम्हाला झोपच येणार नाही. झालं गेलं गेलं मिळालं, चला पुढचं.
आता दादा, ज्या काही प्रचार सभा झाल्या त्याच्यामध्ये तुमची तासगावची सभा गाजली, कारण